आज दुपारीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मजेत आहात? बरेच राहा, मजेत राहा. Maya's Kitchen बघत पाहू शकता. दुपारचे सर्व कामं झाले होते. ओटा वगैरे सर्व क्लीन केलं होतं. भांडी घासून झाली होती आणि भांडी काय आज एवढी नव्हती, थोडीच होती भांडी, तर ते पण घासून वगैरे स्वच्छ क्लीन करून ठेवलं होतं. आणि हा मी नवीन ॲक्वा बसवला आहे, पण हा बसवताना खूप त्रास झाला. म्हणजे जो कंपनीचा माणूस आला त्याला बसवताच आला नाही. त्याने असं ड्रिल मारली ना भिंतीमध्ये की माझ्या टाकीचा पाईपच तोडला त्याने. आतमधला सिलिंगमधला जो पाईप असतो ना, तोच पाईप त्याने एकदम एवढी जोरात ड्रिल मारली ना, पूर्ण आरपार पाईप तुटला आणि पूर्ण टाकीचं पाणी खाली आलं रिटर्न. आणि त्याच्यामुळे मी पूर्ण टाकी खाली केली, कारण जर टाकी खाली केली नसती तर पूर्ण फर्निचर माझं रात्रभर भिजलं असतं. त्याच्यामुळे पूर्ण टाकी खाली केली आणि 2 दिवस मग नंतर हे तोडफोड वगैरे करून तो कसा बसा तो ॲक्वा तिथं बसवला आम्ही. कारण फर्निचर पण आतलं तोडावं लागलं, कारण तोडून परत ते टाईल्स थोडीशी तोडली आतली, ती टाईल्स तोडून मग पाईप प्लंबरला बोलून त्यांनी पाईप व्यवस्थित करून दिला. कारण की ज्याला याचं म्हणजे काम माहिती होतं, ह्या बिल्डिंगचं ज्या माणसांनी काम केलं प्लंबरनी, त्याच प्लंबरला मला बोलावं लागलं, कारण की त्याला माहीत होतं पाईप कुठे काय कुठे, म्हणून त्यांनी थोडंच तोडली टाईल्स. जर दुसऱ्याला बोलवलं असतं तर मला जास्ती टाईल्स तोडावी लागली असती, पण त्याने एकदम थोडी जेवढ्या जागेचं जे होल आहे तेवढी टिकमार करून तेवढी गोल टाईल्स कापली, तोडली आणि तिथंच तेवढं रिपेअर केला पाईप त्यांनी व्यवस्थितरित्या. त्याच्यामुळे फर्निचरचं पण नुकसान झालं, कारण हा बॉक्स पूर्ण मला काढावा लागला, त्याचा दरवाजा काढावा लागला, त्याचं पूर्ण हे करावं लागलं, तोडफोड करावं लागली त्या बॉक्सची. खूप मेहनत लागली म्हणजे ते बसवायला. 5 वाजले होते आणि चहाचा टाईम झाला होता म्हणून मी चहा ठेवला. आम्ही बाहेर बाजारात गेलो होतो तर शेवपुरी खाऊन आलो. आम्ही घरात आलो, खूप जोरजोरात पाऊस चालू झाला आणि पवित्रा तिच्या पप्पाचा रेनकोट घालून फिरत होती. बोलते मी एलियन आहे. पाऊस किती जोरजोरात चालू आहे, हवा वगैरे पण भरपूर सुटली आहे. एवढ्या जोरात जर पाऊस पडला असता आम्ही असताना तर भिजलो असतो आम्ही. आम्ही आली किचनमध्ये आणि आता डाळ टाकते कुकरमध्ये, मुगाची डाळ आहे. याला छानपैकी 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. डाळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे स्वच्छ. आता याच्यामध्ये हळद टाकते. आपल्याला फक्त हळद टाकूनच शिजवायची प्लेन एकदम. मुगाची डाळ लगेच शिजते 2 ते 3 शिट्ट्यामध्येच. एका साईडला डाळ आणि एका साईडला भात लावलेला आहे मी. आता भात टोपात लावला आहे, कारण डाळ इकडे भात पण होतो आहे आपला. आणि खूप सिंपल, खूप साधी डाळ आहे आणि खूप छान लागते खायला, टेस्टी लागते. मस्त तुपाचा तडका द्यायचा डाळीला.
पाहू शकता तुम्ही, डाळ एकदम व्यवस्थित उकडली आहे आपली आणि मी 3 शिट्ट्या करून घेतल्यात कुकरला. 3 शिट्ट्या झाल्याच्यानंतर आणि छान शिजते 3 शिट्ट्यामध्ये डाळ आणि तिला मॅश पण करून घेतली. आता फोडणीसाठी साहित्य सांगते. लसूण घेतला, लसूण थोडा जास्ती प्रमाणात घ्यायचा आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मधून चिरून. लसणामुळे डाळीची टेस्ट वाढते आणखी. पाहू शकता तुम्ही, फोडणीसाठी मी तूप टाकले. तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेल पण वापरू शकता, असं काही नाही आहे. तूप आपलं चांगलं गरम करून घ्यायचं, चांगलं कडकडीत. हे पाहतात आपलं तूप चांगलं गरम झाल्याच्यानंतर मी जिरं टाकते फोडणीला आणि जिरं छान तडतडून घ्यायचं. जिरं टाकल्याच्यानंतर लसूण टाकायचा. लसूण पण छान लालसर करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला लसूण जाळायचा नाही आहे, फक्त लसणाचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला. कलर चेंज झाल्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. हे पाहू शकता कसा कलर चेंज झाला आहे लसणाचा. आता कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकल्याच्यानंतर हिरवी मिरची टाकूया आणि परत एकदा मिक्स करून डाळ टाकून घेऊया फोडणीसाठी. आणि फोडणी बघा किती छान बसते, एकदम तळतळीत फोडणी बसते मस्तपैकी. आणि मग डाळ टाकल्याच्यानंतर थोडे मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्हाला पातळ पाहिजे असेल थोडी पातळ पण करू शकता, तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट पण करू शकता, तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला जशी हवी तशी. आता आपण छानपैकी उकळी काढून घेऊया. मी थोडं पाणी पण मिक्स केले आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची कमी गॅसवर. आणि भाताबरोबर एक नंबर लागते खायला आणि खूप छान लागते ही डाळ. एकदा करून बघा, खूप सिंपल आहे पण चविष्ट तेवढीच आहे.
पापड तळले, आता जेवण वाढते.
नवरोबासाठी ताट वाढलेलं आहे. साधं जेवण आहे पण खूप छान आहे, चवीला एक नंबर आहे. या तुम्ही पण जेवण करायला, मी पण जेवते. भेटते थोड्या वेळामध्ये. सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले 7 आणि माझी चालली आहे पवित्राच्या टिफिनची तयारी आणि मी कालचाच व्हिडिओ आज कंटिन्यू करते. तर टिफिनसाठी आहे रवा आप्पे, प्लेन रवा आप्पे. तिला प्लेनच आवडतात, कांदा वगैरे गाजर वगैरे टाकलेलं नाही आवडत, तर तिच्यासाठी मी प्लेन बनवते. आम्हाला जेव्हा बनवेल तेव्हा मी गाजर, कांदा, हिरवी मिरची असं टाकून बनवेल, कारण ते खूप छान लागतात खायला. आणि हे पवित्राला सॉसबरोबर आवडतात, तर तिला सॉसबरोबर टिफिनमध्ये देईल मी आप्पे. खूप छान झालेत, टम असे फुगलेत. हे पाप कलर किती छान आणि किती सुंदर आला आहे आणि दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित भाजले गेले आहेत. आणि जेवढं होईल ना तेवढं नॉनस्टिक टाळा, भीड किंवा स्टील हे असंच वापरा वस्तू, कारण शरीरासाठी चांगले आहेत. मी आप्पे बनवण्यासाठी इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि त्या अर्धा किलो रव्यामध्ये 1.5 वाटी दही टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं, पातळ जसं पाहिजे तसं आपल्याला. आणि रव्याचे आप्पे बनवताना रवा हा जास्ती घट्ट पण नको आणि जास्ती पातळ पण नको, मीडियम पाहिजे. आणि हे मिक्स करून मी अर्धा तास ठेवलं साईडला. अर्धा तासाच्या नंतर मी आप्पे बनवायला घेतले आणि एक नंबर आप्पे होतात, तुम्ही बघतातच आता.
तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलांच्या टिफिनसाठी बेस्ट रेसिपी आहे. हे बघा, माझे आप्पे बनवून वगैरे झाले. आता पवित्राचं टिफिन भरते आणि एकदम सॉफ्ट झालेत, एकदम मऊ झालेत, तुम्ही बघू शकता. हे पाहता वाजलेत 11 आणि प्रणम्य गेला आहे कॉलेजला, पवित्रा पण स्कूलला वगैरे गेली. टिफिन वगैरे सगळ्यांचं झालं आहे. मिस्टर पण गेले ड्युटीला. माझा पण नाश्ता वगैरे सर्व झाला आहे. कामं वगैरे पण सर्व आवरली आहेत घरातली. फक्त मशीनमधले कपडे आहेत ते सुकवायला टाकायचे आहेत मला बाहेर. तर बाहेर थोडी हवा वगैरे चालू आहे, तर मग मी थांबले, म्हटलं नंतरच टाकेल, काही हवेने ना उडून जातात कपडे, मग खाली पडतात. त्याच्यामुळे म्हटलं जरा हवा शांत झाली का मग टाकेल कपडे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि दोन्ही रेसिपी ट्राय करा. एक नंबर होतात. मुलांच्या टिफिनसाठी पण ती रेसिपी खूप सुंदर आहे आप्प्यांची, ती पण ट्राय करा. आणि डाळ पण खूप सुंदर लागते खायला, टेस्टी लागते, ती पण ट्राय करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत.